पवारसाहेब अशा प्रकारे काहीतरी वक्तव्य करतील, पाडा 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 पाडा, मार्गदर्शन करण्याचं काम खरंच आदरणीय पवारसाहेबांनी करणं गरजेचं आहे. पवारसाहेबांनी एकटं काय स्वतः हे संपूर्ण त्यांचं एकट्याच्या जोरावर केलं नाही.
मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी आज जलमंदिर येथे जाऊन खासदार udayanraje भोसले यांची भेट घेतली. यावेळी निवडणुकीत मिळालेल्या मदतीबद्दल त्यांनी उदयनराजेंचे आभार मानले. तर यावेळी बोलताना खासदार udayanraje भोसले यांनी देखील मंत्री मकरंद पाटील यांच्या आजपर्यंतच्या कामाचे कौतुक करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी बोलताना त्यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. पवार साहेबांनी त्यांना साथ देणाऱ्या लक्ष्मण तात्यांच्या मुलालाच पाडण्यासाठी केलेली विधाने चुकीची होती. त्यामुळे मी वाई मतदारसंघातील जनतेला आबांची कॉलर टाईट करायला सांगितली होती. खरं तर पवार साहेबांनी आता तरुणांना प्रोत्साहन देण्याची गरज असून ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांच्या जीवावर स्वराज्य उभारले, तसेच पवार साहेबांनी स्वतःच्या एकट्याच्या जीवावर काही केलं नाही. त्या काळात ज्या लोकांनी साथ दिली त्यात मकरंद पाटील यांचे वडील सुद्धा होते, असा टोला यावेळी उदयनराजेंनी लगावला. महायुतीने सातारा जिल्ह्याला 4 मंत्री दिल्याने महायुतीचे आभार सुद्धा त्यांनी मानले.
एक आपण सगळ्यांनी पहिलं म्हणजे आहे ना, आता जलमंदिर म्हणजे काय असं वेगळं काय हे नाही. आणि जेव्हा आमच्याकडं आम्ही दोघंही आपल्या पदावर नव्हतो तेव्हापासून येणं जाणं आहे आणि हे आबांचंच घर आहे, त्यामुळं फार म्हणजे असं काय नाही. माझा मित्र माझ्या घरी आला त्याच्यात मला फार आनंद वाटला. Most welcome. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉलर टाईट का तसं पाहायला गेलं तर सगळ्यांना म्हणजे असं मलासुद्धा अपेक्षा नव्हती की पवारसाहेब अशा प्रकारे काहीतरी वक्तव्य करतील, पाडा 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 पाडा. आज मला सांगा, शिवाजी महाराज एकट्याने काय करू शकले असते का? त्यावेळी जे मूठभर जे मावळे होते किंवा त्यांचे जे मित्रमंडळी होते, सहकारी हे ते, यांच्या जोरावरतीच संपूर्ण हे स्वराज्याची स्थापना झाली. आणि म्हणून पवारसाहेबांनी एकटं काय स्वतः हे संपूर्ण त्यांचं एकट्याच्या जोरावर केलं नाही. त्या काळापासून ज्या ज्या लोकांनी त्यांना नेता म्हणून मानलं किंवा एक आपलं म्हणजे त्यांची पाठराखण केली, त्यापैकी लक्ष्मणराव तात्या होते. आणि जेव्हा एवढं केल्यानंतर कुठंतरी आपण आता जर काही आपण बोलायला लागलो बरं, काम नसतं केलं तर मी समजू शकलो असतो. एवढं काम करून खरं तर मी मला माझं प्रामाणिक मत आहे की एकंदरीत त्यांचा राजकारणातला जो अभ्यास आहे आणि सगळ्यात सिनियर मोस्ट केवळ मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशातले सगळ्यात सिनियर मोस्ट पैकी ते आहेत. त्यांनी आता वास्तविकरित्या ते तरुण आहेत. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो तरुणांना वाव दिला पाहिजे, वाव दिला पाहिजे. वाव देण्याचं काम आणि त्यांना मार्गदर्शन तेवढ्याच याचं मार्गदर्शन करण्याचं काम खरंच आदरणीय पवारसाहेबांनी करणं गरजेचं आहे. पक्ष कुठला पण असू दे, शेवटी लोकप्रतिनिधींनी कसं लोकांचं प्रगती कशी व्हावी याच्यावर त्यांनी त्या त्या तो एक विचार मनात ठेवून त्यांनी त्या प्रकारे केलं पाहिजे. म्हणजे ॲलगोर ज्या वेळेस ॲलगोर पडला, खरं पडला नव्हता, अमेरिकेच्या इलेक्शनमध्ये तो निवडून आला होता, पण तो भाग सोडून द्या. त्यानंतर त्यांनी ग्लोबल वॉर्मिंगवरती जसं केलं, तर माझी तर खरं प्रामाणिक इच्छा आहे की पवारसाहेबांनी आता एक पितृतुल्य ते आहेच, त्या नात्याने ठिकठिकाणी त्यांनी लोकांना म्हणजे तरुणांना प्रोत्साहन देण्याचं काम की बाबा तुम्ही कसं आयुष्यात कशी वाटचाल करण्याचं काम हे त्यांनी सांगणं हे लोकांना अपेक्षित आहे. आता करतील नाही करतील शेवटी हा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मला आनंद वाटला की मकरंद आबांना आणि ह्या सातारा जिल्ह्याला.
महाराजांची भेट म्हणजे आनंदच असतो. 2 दिवसापूर्वीच मी येण्याचं, त्यांना भेटण्याचं, त्यांचे आभार मानण्याचं निश्चित केलं होतं. परंतु देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब यांचं दुःखद निधन झाल्यामुळं मी त्या दिवशी येण्याचं कॅन्सल केलं. परंतु आज महाराज साहेब आहेत हे कळल्यानंतर आलो, त्यांना भेटलो आणि आभार त्यांचे मानले. कारण माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी जी 2 भाषणं केली ती खूपच छान भाषणं केली आणि निश्चितपणानं त्यांच्या भाषणाचाही माझ्या निवडणुकीमध्ये चांगला लाभ झाला. पर आमचे पूर्वीपासून मैत्रीचे संबंध आहेत, त्यांच्या सदिच्छाही माझ्यासोबत कायम त्या ठिकाणी होत्या आणि त्यामुळं चांगल्या पद्धतीचं निवडणुकीत यश आलं आणि सुदैवानं राज्याचा कॅबिनेट मंत्रीसुद्धा झालो आणि त्यामुळं असं एकत्रित त्यांचे आभार मानण्याकरता आलो होतो आणि त्यांना भेटलो, त्यांचे आभार व्यक्त केले.
आणि त्यांनीही माझं अतिशय आनंदानं या ठिकाणी स्वागत केलं, त्याबद्दल त्यांनाही मनपूर्वक मी या ठिकाणी धन्यवाद.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564 720.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.